बेकायदा बांधकाम परवाना प्रकरण, 9 जण रडारवर. सोलापूर महापालिकेत इंजिनियर माफिया वाढले. सोलापूर महापालिकेतील बेकायदेशीर बांधकाम परवाना प्रकरणात सदर बझार पोलिसांनी पालिकेच्या 4 परवानाधारक इंजिनियर, आर्किटेक्चर यांना अटक केली. न्यायालयाने या चौघांना 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. लोकमत नेटवर्कने दिलेल्या माहितीनुसार सादिक शेख वय 54, राहणार न्यू पाच्छा पेठ, बागवान वय 58, नावीद शेख वय 30, राहणार सोमवार पेठ, मोहसिन शेख वय 40, राहणार मंत्रीचंडक होटगी रोड अशी अटक केलेल्या अभियंत्यांची नावे आहेत. महापालिकेत जानेवारी 2021 ते डिसेंबर 2022 या कालावधीत बेकायदेशीर बांधकाम परवाना प्रकरण घडले. या प्रकरणी 15 ऑगस्ट 2024 रोजी 4 अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल झाला. 6 महिन्यांनंतर झाकीर हुसेन नायकवाडी, श्रीकांत खानापुरे हे 2 अधिकारी सदर बझार पोलिसांसमोर हजर झाले. आनंद क्षीरसागर, शिवशंकर घाटे हे दोघे पोलिसांना सापडले नाहीत. यादरम्यान परवानाधारक अभियंत्यांना अटक केली. Azhar Shaikh, Sunil Dudgundi, S V. Sutar, Santosh Madsanal, Harikrishna Ige, Sunil Hachate, Salim Naikwadi, Vaibhav Sarode, Fayaz Shaikh यांचे परवाने निलंबित केले आहेत. या सर्वांना अटक करावी अशी मागणी पालिका प्रशासनाने यापूर्वीच पोलिसांकडे केली आहे. महापालिकेच्या 4 अधिकाऱ्यांनी अधिकार नसताना बांधकाम परवाने दिल्याचा आरोप आहे. या चौघांसोबत पालिकेचे काही परवानाधारक इंजिनियर, आर्किटेक्चर्स यात सामील असल्याचा पालिका प्रशासनाचा संशय आहे. बांधकाम परवाना विभागप्रमुख नीलकंठ मठपती यांनी सप्टेंबर 2024 मध्ये 13 परवानाधारक अभियंत्यांना नोटीस बजावून खुलासा मागवला. खुलासा असमाधानकारक असल्याचे लक्षात येताच परवाना निलंबित करण्याचा प्रस्ताव आयुक्त शीतल तेली उगले यांना सादर केला. आयुक्तांनी या मंडळींना निलंबित करून 13 जणांची नावे सदर बझार पोलिसांना दिली. सदर बझार पोलिसांनी यापैकी 4 जणांना बुधवारी चौकशीसाठी बोलावले होते. यादरम्यान त्यांना अटक केली अशी माहिती प्राप्त झाली. Bureau report, Zam Zam news India.